माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दुबार मतदारांच्या बाबतीत अंतिम मतदार यादी 31 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झालेली आहे. त्या मतदार यादीमध्ये 2 स्टार असलेले चिन्ह ही दुबार मतदाराच्या समोर आलेलं आहे. या दुबार मतदाराच्या बाबतीत आपण बीएलओच्या मार्फत त्या मतदारांच्या पर्यंत पोहोचणार आहे आणि त्यांच्याकडून परिशिष्ट 1 हे भरून घेणार आहे. ज्या मतदारांनी परिशिष्ट 1 भरून दिलेलं आहे त्यांच्या दुबारच्या ठिकाणी हा दुबार म्हणून शिक्का मारला जाईल की जेणेकरून ते मतदानाला आले तरी तिथं त्यांचं मतदान केले जाणार नाही. दुसरं, ज्या मतदारांनी त्याला प्रतिसाद दिला नाही अशा मतदारांच्या बाबतीत दोन्ही ठिकाणी दुबार मतदार म्हणून असे शिक्के मारले जातील आणि प्रत्यक्ष मतदान केंद्रावर सदरचा मतदार गेला तर त्यांच्याकडून परिशिष्ट 2 हे भरून घेतलं जाईल, प्रतिज्ञापन करून घेतलं जाईल आणि मतदान केंद्राध्यक्षांकडे ते प्रतिज्ञापन दिल्यानंतर ओळखीचे जे 12 पुरावे आहेत त्यापैकी एक मूळ पुरावा हे केंद्राध्यक्ष पाहतील, परिशिष्ट 2 भरून घेतील आणि मगच त्यांना मतदानाला पुढं पाठवतील.
मतदान वेळेनुसार काय सांगा?
मतदान वेळेनुसार 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. संध्याकाळी 5:30 वाजता जेवढे मतदार रांगेमध्ये उभे असतील त्या सर्व मतदारांचे त्यांना चिठ्ठ्या हे केंद्राध्यक्ष त्यांच्या सहीच्या करून उलट्या क्रमाने देतील आणि जेवढे 5:30 वाजता रांगेत उभा असलेल्या मतदारांचं मतदान करून घेण्याची ती केंद्राध्यक्ष ही त्यांची जबाबदारी आहे. धन्यवाद.